Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण बोलणार आहोत आज पार पडलेल्या मतदानाच्या चौथ्या फेरीविषयी. मतदानाची ही चौथी फेरी शहाण्णव मतदारसंघात झाली आज देशातल्या. दहा राज्यातले हे मतदारसंघ आहे. महाराष्ट्रात यापैकी अकरा मतदारसंघ होते. हे कोणते मतदारसंघ आहेत हे मी तुम्हाला सांगतो. महाराष्ट्रातले जरा तुमची आठवण ताजी करतो. महाराष्ट्रामध्ये ही फेरी खानदेशमधल्या मतदारसंघात झाली, मराठवाड्यातल्या मतदारसंघात झाली आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या मतदारसंघात झाली आणि थेट महाराष्ट्राच्या टोकाचा नंदुरबार हा मतदारसंघही यामध्ये होता. महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, खानदेशात जळगाव, रावेर, मराठवाड्यामध्ये औरंगाबाद किंवा संभाजीनगर, जालना आणि बीड या मतदारसंघात ही फेरी झाली. पश्चिम महाराष्ट्रात अहमदनगर, शिर्डी, शिरूर, मावळ आणि महत्त्वाचं म्हणजे पुण्यामध्ये सुद्धा आज मतदान झालं. मित्र हो, आधीच्या तीन फेऱ्यांप्रमाणेच या फेरीत सुद्धा दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या तुलनेमध्ये मतदान कमी झालेलं आहे आणि ही गोष्ट भारतीय जनता पक्षाला आणि विरोधकांना सुद्धा चिंताजनक वाटते आहे. मतदानाचे पाच वाजेपर्यंतचे जे आकडे आहेत ते आपण काय ते बघूया आणि मग मतदारसंघांकडे सविस्तर वळूया. आज संध्याकाळी पाच वाजेपर्यंत महाराष्ट्रात सरासरी बावन्न पूर्णांक एकोणपन्नास टक्के मतदार मतदान झालेलं आहे. अकरा मतदारसंघातली ही सरासरी आकडेवारी आहे. जळगावमध्ये एकावन्न पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्के मतदान, रावेरमध्ये पंचावन्न टक्के मतदान, संभाजीनगर किंवा औरंगाबादमध्ये चव्वेचाळीस पूर्णांक नव्वद टक्के हे हे कमी मतदान आहे. पण सगळ्यात कमी मतदान जे झालेलं आहे ते शिरूरमध्ये झालेलं आहे, त्रेचाळीस पूर्णांक एकोणनव्वद टक्के. त्यानंतर अहमदनगरमध्ये त्रेपन्न पूर्णांक सत्तावीस टक्के, शिर्डीमध्ये पंचावन्न पूर्णांक सत्तावीस टक्के, बीडमध्ये अठ्ठावन्न पूर्णांक एकवीस टक्के मतदान. म्हणजे या अकरा मतदारसंघात सगळ्यात जास्त मतदान हे बीडमध्ये झालेलं आहे अठ्ठावन्न टक्के आणि सगळ्यात कमी मतदान झालेले दोन मतदारसंघ आहेत, शिरूरमध्ये त्रेचाळीस टक्के आणि संभाजीनगर किंवा औरंगाबादमध्ये चव्वेचाळीस टक्के. एक लक्षात घ्या, हे पाच वाजल्यानंतरचे ताजे आकडे आहेत. यामध्ये इलेक्शन कमिशनतर्फे दुरुस्ती होत असते, करेक्शन होत असतं आणि साधारणपणे तीन ते पाच टक्के हे मतदानाचे आकडे फेरफार होतात, बहुतेकदा ते वाढतच असतात. त्यामुळे ते गृहीत धरून सुद्धा तुलना केली दोन हजार एकोणीसशी आणि दोन हजार चौदाशी तरीसुद्धा हे मतदान जे आहे आज झालेलं पाच वाजल्यापर्यंतचं मतदान महाराष्ट्रातलं बावन्न पूर्णांक एकोणपन्नास टक्के सरासरी मतदान, हे मतदान कमी आहे असंच म्हटलं पाहिजे. पहिल्या तीन फेऱ्याप्रमाणे भारतीय जनता पक्षाला हा इशारा आहेच, कारण कमी मतदान हा सत्ताधाऱ्यांना इशारा असतोच. मोदीजींनी गॅरंटीज दिल्या, लोकांना सांगितलं ही माझी गॅरंटी आहे, ती माझी गॅरंटी आहे आणि दोन हजार एकोणपन्नास पर्यंत भारत कसा असणार आहे याचं एक स्वप्न मी रेखाटलेलं आहे, तरी त्यामुळे लोकांचा उत्साह काही वाढलेला दिसत नाही आहे. मोदीजींच्या गॅरंटींमुळे त्यांना प्रेरणा मिळालेली दिसत नाही आहे. मतदानाचे आकडे हे भारतीय जनता पक्षाच्या बालेकिल्ल्यात सुद्धा कोसळलेले दिसत आहेत. मला असं वाटतं या निवडणुकीचा लोकांना काहीसा वैताग आला आहे आणि महाराष्ट्रात हा वैताग प्रामुख्याने राजकारण्यांच्या माकडउड्यांमुळे आलेला आहे. ज्या खालच्या पातळीवरचं राजकारण महाराष्ट्रात चाललेलं आहे, कुणी कुणाला दगा देतोय, कुणी कशी पक्षांतर करतोय, कालचा काँग्रेसवाला आज भाजपवाला होतोय किंवा कालचा शिवसेनावाला आज गद्दार म्हणवला जातोय. सगळे नेते मुद्द्यांविषयी बोलण्याऐवजी म्हणजे रोजगाराविषयी, महागाईविषयी, कांद्याच्या भावाविषयी, शेतकऱ्यांच्या आत्महत्येविषयी बोलण्याऐवजी एकमेकावर चिखलफेक करण्यातच रस घेत आहेत. अगदी नरेंद्र मोदींपासून, म्हणजे नरेंद्र मोदींनी याच महाराष्ट्रामध्ये शरद पवारांना भटकती आत्मा असं म्हटलं आणि उद्धव ठाकरेंना नकली संतान असं म्हटलेलं आहे, लक्षात. तेव्हा या चिखलफेकीने सुद्धा मतदार वैतागला असेल तर मला नवल वाटत नाही. या सगळ्याचा परिणाम म्हणून मतदानामध्ये घट आलेली आहे. पुण्यासारख्या शहरामध्ये सुद्धा मतदान कमी झालेलं आपल्याला दिसतंय. पुण्याच्या सर्व विधानसभा क्षेत्रात सुद्धा जिथे जिथे भाजपचे आमदार आहेत तिथे मतदानाचा टक्का घसरलेला दिसतोय. मित्र हो, हे जे अकरा मतदारसंघ आहेत चौथ्या फेरीतले महाराष्ट्रातले, मला तुम्हाला हे स्पेसिफिकली सांगायचं आहे. दोन हजार एकोणीसला या अकरा मतदारसंघांपैकी फक्त दोन जागा बिगर भाजप पक्षांना मिळाल्या होत्या, म्हणजे नऊ जागा सेना भाजप युतीला मिळाल्या होत्या.
दोन जागा म्हणजे एक शिरूरची जागा जिथे राष्ट्रवादी काँग्रेसचे अमोल कोल्हे हे शिवाजीराव आढळराव पाटलांचा पराभव करून निवडून आले होते, आणि दुसरी जागा म्हणजे औरंगाबाद किंवा संभा संभाजीनगरची जागा जिथे हिंदुत्ववादी पक्षांमधल्या मतफुटीमुळे इम्तियाज जलील एम आय एमचे निवडून आले होते. या दोन जागा सोडल्या तर अकरापैकी नऊ जागा या भाजपकडे होत्या. यावेळेला काय होणार आहे? यावेळेला माझा अंदाज असा आहे की या अकरापैकी किमान चार ते पाच जागा या महाविकास आघाडीकडे सरकतील. भारतीय जनता पक्षाला काही ठिकाणी धक्के बसतील. तुम्ही जर खानदेशाचं उदाहरण घेतलं तर खानदेश हा भाजपचा बालेकिल्ला आहे, पण आपण सहजपणे इथली निवडणूक जिंकू असं भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना, विशेषतः देवेंद्र फडणवीस आणि गिरीश महाजन यांना वाटत होतं, पण तसं काही घडलेलं दिसत नाहीये. महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी भाजपच्या उमेदवारांपुढे तगडं आव्हान उभं केलेलं दिसतंय. जळगाव आणि रावेर या दोन मतदारसंघात, खानदेशपेक्षा या दोन मतदारसंघांपैकी जळगावमध्ये भाजपच्या स्मिता वाघ विरुद्ध उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे करण पवार यांची लढाई आहे. इथे भाजपने उन्मेष पाटील यांना उमेदवारी दिली नाही, त्यामुळे उन्मेष पाटील चिडले आणि ते उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश करते झाले. पण उद्धव ठाकरेंनी उन्मेष पाटील यांना तिकीट दिलं नाही. उमे उन्मेष पाटील यांनी ज्यांची शिफारस केली त्या करण पवारांना तिकीट दिलं. करण पवारांसाठी उद्धव ठाकरेंनी स्वतःसुद्धा सभा घेतली आणि या करण पवारांनी स्मिता वाघ ज्या सहज जिंकतील असं म्हटलं जात होतं त्यांच्या पुढे मोठं आव्हान उभं केलेलं आहे. लक्षात घ्या, गिरीश महाजन हे नेहमीच अति आत्मविश्वासाने बोलतात, तसंच ते बोलत होते, पण आता निवडणूक प्रचाराच्या काळात गिरीश महाजन यांना जळगाव आणि रावेर या दोन मतदारसंघांकडे अधिक लक्ष लागलं द्यावं लागलंय. यावरून या दोन्ही उमेदवारांनी म्हणजे जळगावच्या आणि रावेरच्या उमेदवारांनी, रावेरमध्ये एकनाथ खडसे यांची सून रक्षा खडसे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे श्रीराम पाटील यांचा संघर्ष आहे. रक्षा खडसे निवडून येतील अशी शक्यता व्यक्त केली जाते आणि आता एकनाथ खडसेंनी आपण भारतीय जनता पक्षात जात आहोत असं जाहीर केलेलं आहे. पण लक्षात घ्या, मतदानापर्यंत तरी एकनाथ खडसेंना भाजपमध्ये प्रवेश मिळाला नव्हता. एकनाथ खडसे म्हणाले होते, मी नड्डांशी बोललोय, मी केंद्रातल्या नेत्यांशी बोलतोय बोललोय, त्यामुळे काही दिवसातच माझा प्रवेश होईल. हे देवेंद्र फडणवीस आणि गिरीश महाजन यांना न विचारता केल्यामुळे हे दोघंही नाराज झाले असण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकनाथ खडसे यांना मतदानापूर्वी प्रवेश देण्यात आलेला नाही. एकनाथ खडसे यांच्यापेक्षा यांच्याशिवाय सुद्धा आम्ही ही निवडणूक जिंकू शकतो हे गिरीश महाजन आणि देवेंद्र फडणवीस यांना केंद्रीय नेतृत्वाला दाखवून द्यायचं आहे. त्यामुळे एकनाथ खडसेंचा प्रवेश रखडलेला आहे. रावेरमध्ये रक्षा खडसे यांना पक्षांतर्गत असंतोषाचा सुद्धा फटका बसतोय आणि श्रीराम पाटील हे मराठा समाजाचे उमेदवार असल्यामुळे मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर तिथे जातीय ध्रुवीकरण झालेलं आहे आणि त्यामुळे रक्षा खडसे यांना या नव्या आव्हानाला सुद्धा तोंड द्यावं लागतंय. म्हणजे जो भाजपचा गड होता खानदेश, तिथे सुद्धा भाजपसमोर आव्हान उभं राहिलेलं आहे. मराठवाड्याकडे वगळ गेल्यावर लक्षात येईल, मराठवाड्यात सगळ्यात जास्त प्रभाव पडला या मराठा आंदोलनाचा. मराठ्यांना राखीव जागा, मराठ्यांना आरक्षण मिळावं या मागणीच्या आंदोलनाची सुरुवातच इथून म्हणजे जालन्याहून झाली होती आणि जालन्याच्या परिसरामध्ये त्याचा प्रभाव मोठा आहे. त्यामुळे भाजपच्या दोन ज्या खात्रीच्या जागा आहेत, एक जालन्याची जागा जिथे रावसाहेब दानवे केंद्रीय मंत्री हे उभे आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव प-, पासून दोन हजार एकोणीस पर्यंत सातत्याने ही जागा रावसाहेब दानवेंनी जिंकलेली आहे. रावसाहेब दानवे हे आपल्या मतदारसंघात सर्व थरांमध्ये त्यांचा संपर्क आहे, ते लोकप्रिय सुद्धा आहेत. त्यामुळे रावसाहेब दानवे यांना या मराठा आंदोलनाचा फटका बसणार की नाही हे पाहणं यावेळेला उद्बोधक असेल. ला रावसाहेब दानवे यांच्या विरुद्ध कल्याण काळे हे उभे आहेत काँग्रेसचे आणि कल्याण काळे यांनी दोन हजार नऊला रावसाहेब दानवे यांच्या विरुद्ध निवडणूक लढवली होती. त्यांच्यापुढे मोठं आव्हान उभं केलं होतं आणि फक्त आठ हजार मतांच्या फरकाने रावसाहेब दानवे जिंकले होते. त्यामुळे मराठा आंदोलनाचा जालन्यावर आणि विशेषतः बीडवर काय परिणाम होणार? जालन्यापेक्षा बीडवर अधिक परिणाम होणार आहे, कारण तिथे पूर्ण ध्रुवीकरण झालेलं आहे. पंकजा मुंडे यांच्या बाजूने वंजारी आणि ओबीसी आणि त्यांचे जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत शरद पवारांच्या काँग्रेसचे बजरंग सोनावणे यांच्या बाजूला मराठा आणि इतर मतदार असं ध्रुवीकरण झालेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी आपले उमेदवार जाहीर केले नसले तरी कोणत्या उमेदवारांना पाडायला हवं याचे संकेत दिले होते. म्हणूनच माझ्या मते छगन भुजबळांनी नाशिकहून माघार घेतली.
बीडलाही पंकजा मुंडेंना मराठा आरक्षण आंदोलकांचा विरोध सहन करावा लागतोय. रावसाहेब दानवेंना सुद्धा तो लागतोय, पण रावसाहेब दानवेंनी या आंदोलकांना अतिशय चतुरपणे हाताळलेला आहे. पंकजा मुंडे यांच्याकडे तो चतुरपणा दिसत नाही, त्यामुळे हा विरोध तिथे मावळलेला दिसत नाही आणि मतदानामध्ये सुद्धा हे ध्रुवीकरण होईल. आणि स्थानिक कार्यकर्त्यांच्या मते पंकजा मुंडे यांचा थोड्या फरकाने पराभव होऊ शकतो. माझ्या मते इथे ध्रुवीकरण कसं होतं म्हणजे एका बाजूला मराठा आणि इतर जातींची मतं आणि दुसऱ्या बाजूला वंजारी आणि इतर जाती ओबीसी जातींची मतं, या या ध्रुवीकरणामध्ये कोण प्रबळ ठरतो यावर पंकजा मुंडे हरणार की जिंकणार हे ठरेल. त्या हरल्या तरी थोड्याशा फरकाने हरतील हे लक्षात घ्या. आणि त्यांच्या दृष्टीने ही राजकीय पुनर्वसनाची लढाई आहे, त्यामुळे त्या प्रत्येक पावलावर सावध आहेत. धनंजय मुंडे त्यांना मदत करतायत. यावेळेला देवेंद्र फडणवीस त्यांच्यासाठी संकट निर्माण करत नाही आहेत, कारण त्या निवडून येऊन दिल्लीत जाव्यात अशी फडणवीसांची सुद्धा इच्छा दिसते. तरीसुद्धा पंकजा मुंडे यांना पूर्ण अनुकूल वातावरण आहे असं म्हणता येत नाही. आणि आज बीडमध्ये जे वोटिंग झालेलं आहे अठ्ठावन्न टक्के, ते नेमकं कुणाच्या बाजूने झालेलं आहे हे कळलं की मग पंकजा मुंडेंचं भवितव्य काय हे आपल्याला ठरवता येईल. मात्र स्थानिक कार्यकर्ते असं सांगतायत की त्यांना धोका आहे, त्या काही अगदी सुरक्षितपणे निवडून येऊ शकत नाही. या सगळ्या लढायांमध्ये, लढतींमध्ये पुण्याची लढत जी आहे, मुरलीधर मोहोळ विरुद्ध रवींद्र धंगेकर आणि विरुद्ध वंचितचे वसंत मोरे, ही लढत अतिशय मनोरंजक झालेली आहे. पुणे हा भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला आहे. इथल्या सहा विधानसभा मतदारसंघापैकी चार मतदारसंघात हे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत आणि पुणे हे खास पुणेरी शहर असल्यामुळे हिंदुत्वाच्या बाजूने अनुकूल वातावरण आहे. इथे मुरलीधर मोहोळ यांना जी उमेदवारी मिळालेली आहे ते खास देवेंद्र फडणवीसांचे उमेदवार म्हणून ओळखले जातात. सुनील देवधर यांना इथे उमेदवारी मिळणार होती असं म्हटलं जात होतं, ते हायकमांडचे उमेदवार आहेत असं त्यांचेच लोक स्वतः पसरवत होते, पण त्यांना उमेदवारी मिळाली नाही. याचं कारण मुरलीधर मोहोळ यांच्या विजयाची खात्री अमित शहांना देवेंद्र फडणवीस यांनी दिली असं सांगितलं जातं. इथे मुरलीधर मोहोळ यांच्या विरुद्ध काँग्रेसचा कच्चा उमेदवार असता तर ही लढत एकतर्फी झाली असती. यापूर्वी या मतदारसंघात भारतीय जनता पक्ष म्हणजे निदान दोन हजार चौदा एकोणीसला लढती एकतर्फी झालेल्या आहेत. मोहन जोशी काँग्रेसचे उमेदवार असताना त्यांनी काही फारशी लढत दिली नाही, उलट त्यांच्यावर भाजपशी संगनमत केल्याचाही आरोप झालेला आहे. पण यावेळेला रवींद्र धंगेकर या लढवय्या उमेदवाराला मैदानात उतरवल्यामुळे ही लढत खूपच इंटरेस्टिंग झाली आहे. रवींद्र धंगेकर पूर्ण ताकदीनिशी लढते आहेत. कसब्यामध्ये त्यांनी विजय मिळवलेला आहे, भाजपला फटका बसलेला आहे. पण कसबा विधानसभा मतदारसंघ आणि पुणे लोकसभा विधान मतदार मतदारसंघ म्हणजे विधानसभा मतदारसंघाचं क्षेत्र आणि लोकसभा मतदारसंघ क्षेत्र यामध्ये खूपच अंतर आहे. त्यामुळे रवींद्र धंगेकरांना सुद्धा ही लढत काही सोपी नाही. पण त्यांनी आपल्या संघर्षशील वृत्तीने मोहोळ यांच्यासमोर आव्हान उभं केलेलं आहे. वसंत मोरे हे मनसेतून वंचितमध्ये आले. बघा गंमत, प्रकाश आंबेडकर मोठमोठ्या बाता मारत असतात वैचारिक बांधिलकीच्या. मनसेमधून आयात केलेल्या उमेदवाराला त्यांनी तिकीट दिलं आणि त्याचा मुख्य हेतू हा दिसतोय की वसंत मोरे हे वंचितमध्ये येऊन काँग्रेसच्या उमेदवाराची मतं खातील. प्र प्रकाश आंबेडकर आणि महाराष्ट्रात अनेक ठिकाणी वंचितचे उमेदवार अशा पद्धतीने दिलेले आहेत की ते अप्रत्यक्षरित्या भारतीय जनता पक्षाला मदत करतील. पुण्यामध्ये तर त्यांनी थेट वसंत मोरेंना दत्तक घेतलं. पुण्यामध्ये वंचितकडे दुसरा उमेदवार नव्हता अशातला प्रकार नाही, पण वसंत मोरेंना दत्तक घेतलं कारण वसंत मोरेंकडे साधन सामुग्री आहे असं त्यांना वाटलं असणार. वसंत मोरे हे रवींद्र धंगेकरांची मतं खाऊन मुरलीधर मोहोळ यांचं काम सोपं करतील असा उपद्व्याप या प्रकाश आंबेडकरांनी केलेला आहे. तेव्हा वंचित भाजपला मदत करत नाही असं पुन्हा पुन्हा म्हणू नका. पाहिजे तर वंचित ही भाजपचे बी टीम आहे असं आपण म्हणूया नको, सी टीम आहे असं म्हणूया. पण वंचितनी हेच केलेलं आहे महाराष्ट्राच्या महाराष्ट्रातल्या अनेक मतदारसंघात. सोलापूरमध्ये त्यांच्या उमेदवारांनी आपणहून माघार घेतली, पण यांनी जाऊन दुसऱ्याच उमेदवाराला, पॅन्थरच्या उमेदवाराला पाठिंबा दिला आणि पुन्हा एकदा काँग्रेसच्या मतांवर हल्ला करण्याचा प्रकार केला. तेव्हा ही वंचितची महाराष्ट्रातली भूमिका आहे भाजपला अप्रत्यक्षरित्या मदत करण्याची, ही आता लोकांना कळली आहे. त्यामुळे एक तुम्हाला आज सांगतो की वंचितची सुद्धा मतं या निवडणुकीमध्ये घटतील. जी चार टक्के मतं त्यांना मिळाली होती ती सुद्धा घटतील हे लक्षात घ्या, कारण वंचितवरचा लोकांचा विश्वास कमी झालेला आहे. इंटरेस्टिंग लढतीमध्ये आपल्याला अहमदनगर, शिरूर, मावळ या सर्व लढती घडता येईल. पण अहमदनगरमध्ये अहमदनगर हा जिल्हा आणि अहमदनगर हा लोकसभा मतदारसंघ हा सरंजामशहाचा मतदारसंघ म्हटला पाहिजे. एका बाजूला विखे पाटील आहे, एका बाजूला थोरात आहेत, बाळासाहेब थोरात, एका बाजूला जगताप आहेत आणि एकूण सरंजामशाही आणि गुंडगिरीचं प्राग प्राबल्य या मतदारसंघात आहे. सुजय विखे पाटील यांच्याबद्दल काही फार आपुलकी सोलापूरच्या मतदारांना आहे किंवा भाजपच्या राजकारणांना आहे अशातला प्रकार नाही, पण त्यांना पुन्हा तिकीट दिलेलं आहे मोदी शहांनी.
त्यांच्या विरोधात यावेळेला शरद पवारांनी नेमका खंदा उमेदवार शोधला आहे आणि निलेश लंके निलेश लंके हे गरीब घरातून आलेले आमदार आहेत राष्ट्रवादीचे. पहिल्यांदा ते अजित पवारांबरोबर होते, पण नंतर पुन्हा एकदा शरद पवारांबरोबर आले आणि त्यांनी जो काय प्रचार केला तो अत्यंत आक्रमकपणे केला. सुजय विखे पाटील यांची झोप त्यांनी उडवली असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. जर निलेश लंकेंना विजय मिळाला अहमदनगरमध्ये तर नवा इतिहास लिहिला जाईल, कारण यापूर्वी जे विरोधी पक्षाचे उमेदवार होते, गेल्या वेळेला सुद्धा संग्राम थोरात हे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार होते, त्यांना चार लाखावर मतं मिळाली, पण त्यांनी सुद्धा सुजय विखे पाटलांशी संगनमत केल्याचा आरोप झाला होता. यावेळेला निलेश लंकेंवर असा आरोप कुणीही करताना दिसत नाही. नगरमध्ये पैसे वाटल्याच्या तक्रारी आलेल्या आहेत, पुण्यामध्ये आलेल्या आहेत, जिथे जिथे चुरशीची लढत आहे, बारामतीला सुद्धा हेच झालेलं आहे, तिथे तिथे या तक्रारी आलेल्या आहे. पण निलेश लंकेंनी जर सुजय विखे पाटील यांचा पराभव केला तर त्यांना जायंट किलर म्हणायला हरकत नाही, हे लक्षात घ्या. शिरूरमध्ये काय होतं याकडेही आपलं लक्ष आहे. अमोल कोल्हे तिथे आहेत आणि अमोल कोल्हेंना हरवणं ही अजित पवारांनी, खुद्द अजितदादांनी प्रतिष्ठेची बाब केलेली आहे. तेव्हा आता दोन हजार एकोणीसच्या मोदी लाटेमध्ये सुद्धा अमोल कोल्हेंनी शिवाजीराव आढळराव पाटलांचा पराभव केला होता. यावेळेला ते त्यांना साध्य होतं का, त्यांची लोकप्रियता जी आहे त्या जोरावर ते बाजी मारून नेतात का, हे बघावं लागेल. गेल्या वेळेला मी मगाशी सांगितल्याप्रमाणे अकरा ज्या जागा आहेत या चौथ्या फेरीतल्या, यापैकी दोन जागा बिगर भाजप पक्षांकडे होत्या, ती एक जागा अमोल कोल्हेंची आहे हे लक्षात घ्या. त्यामुळे अमोल कोल्हे ही जागा टिकवतात की नाही याकडे आपल्याला लक्ष द्यावं लागेल. संभाजीनगरमध्ये तिरंगी लढत आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे चंद्रकांत खैरे, शिंदे यांच्या शिवसेनेचे संदीपान भुमरे आणि इम्तियाज जलील. आणि इथे सुद्धा एक मुस्लिम उमेदवार वंचितने दिलेला आहे. आता मुस्लिम उमेदवार इम्तियाज जलील यांचीच मतं कापणार आहे, याचा अर्थ तो अप्रत्यक्षपणे शिंदेची सेना, भाजपच्या भाजपचा जो मित्रपक्ष आहे शिंदेची सेना आणि उद्धव ठाकरेंची सेना यांनाच मदत करणार आहे. म्हणजे एकेकाळी इथे इम्तियाज जलील हे एम I am आणि वंचितच्या समझोत्यातून निवडून आले होते, त्यांच्या आघाडीतून निवडून आले होते दोन हजार एकोणीसला, आणि यावेळेला त्यांना पाडण्यासाठीच वंचितने उमेदवार दिलेला आहे. म्हणजे कशा प्रकारचं राजकारण प्रकाश आंबेडकर करतायत हे आपल्या लक्षात येईल. पण खरी लढत ही चंद्रकांत खैरे विरुद्ध संदीपान भुमरे हीच आहे. संदीपान भुमरे यांची काही लोकसभा निवडणुकी इच्छा होती लढवण्याची असं दिसत नाही. त्यांनी पूर्ण ताकद ओतली आहे असंही दिसत नाही. भारतीय जनता पक्षाचे लोक त्यांच्यासाठी काम करतायत असंही दिसत नाही. त्यामुळे चंद्रकांत खैरेंसाठी ही लढत सोपी जाणार आहे एका दृष्टीने, पण त्यांना पूर्ण प्रयत्न करावे लागणार आहेत. त्यामुळे संभाजीनगरकडे सुद्धा सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. या महाराष्ट्रातल्या अकरा लढतींपैकी महत्त्वाच्या लढतींचा आढावा मी घेतलेला आहे. दोन जागा बिगर भाजप पक्षांकडे आहे, त्याच्या चार ते पाच झाल्या तरी भाजपला मोठा फटका बसू शकतो हे लक्षात घ्या. या आधीच्या तिसऱ्या फेरीमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, त्यावेळेला तिसऱ्या फेरीसुद्धा अकरा जागा होत्या, प्रामुख्याने पश्चिम महाराष्ट्रातल्या जागा होत्या. या अकरापैकी सहा ते सात जागा या महाविकास आघाडीला मिळतील असं मी गेल्या वेळेला तुम्हाला सांगितलं होतं. म्हणजे प्रत्येक फेरीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या जागा कमी होत आहेत. पहिल्या फेरीमध्ये म्हणजे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला विदर्भामध्ये दहापैकी नऊ जागा मिळाल्या होत्या भाजप शिवसेना युतीला. पहिल्या फेरीतल्या चार जागा आणि नंतरच्या विरोध नंतर दुसऱ्या फेरीतल्या विदर्भातल्या जागा या जर बघितल्या तर भारतीय जनता पक्षाला दोन हजार एकोणीस एवढं यश मिळणार नाही हे स्पष्ट आहे. भाजपला कदाचित सहा ते सात जागा मिळतील विदर्भातल्या, दहापैकी सहा किंवा सात जागा मिळतील, परंतु दोन हजार एकोणीस प्रमाणे नऊ जागा मिळणार नाहीत. म्हणजे पहिल्या दुसऱ्या फेरीपासून भाजप आणि महा महायुतीच्या जागा घटायला सुरुवात झालेली आहे. तो जो प्रवाह आहे महायुतीला फटका बसण्याचा तो चौथ्या फेरीतही चालू राहील असा माझा निष्कर्ष आहे. आता होणार आहे वीस तारखेला, वीस मेला महत्त्वाची पाचवी आणि शेवटची फेरी मुंबई ठाण्याच्या जागा यामध्ये मतदानासाठी जातील. मुंबई ठाण्यामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना यशस्वी ठरते की एकनाथ शिंदेची शिवसेना, यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून राहतील. पुढच्या काळामध्ये या मुंबई ठाण्याच्या लढतींचा वेध मी घेणार आहे उद्यापासून किंवा परवापासून. मुंबई ठाण्याकडे लक्ष असू द्या. चौथ्या फेरीत सुद्धा महायुतीच्या जागा कमी होत आहेत हे मी सांगितलं आहे, हे लक्षात ठेवा. आज इथेच थांबूया. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही फक्त बेल आयकॉन दाबा, तुम्ही सबस्क्रायबर व्हाल. सबस्क्रायबर झाल्यावर तुम्हाला मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ करणार किंवा लाईव्ह येणार तेव्हा तेव्हा तुम्हाला इंटिमेशन मिळेल, आगाऊ सूचना मिळेल. तेव्हा सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ व्हायरलसुद्धा करा. मी तुम्हाला ही विनंती करतो की लोकसभा निवडणुकीचं अत्यंत इंटरेस्टिंग असं ॲनालिसिस Nikhil Wagle Originalवर तुम्हाला मिळेल, तेव्हा जास्तीत जास्त मित्रांनाही हे सबस्क्राईब करायला सांगा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.